सगळ्यात जास्त डिमांडिंग सब्जेक्ट जर मला कोणचा आला असेल की सर आम्हाला रॉकेट स्टॉक्स म्हणजे काय, हाय क्वालिटी स्टॉक सापडायचे, जे ब्रेकआउट दिल्यानंतर एकदम शार्प रॅली करता. कारण की मोस्टली माझं काम असतं किंवा स्विंग ट्रेड सापडायचं आणि त्यातनं चांगलं रिटर्न जनरेट करायचं. आणि तुम्ही सगळेजण इंस्टाला बघितलंच असेल किंवा काही काही स्टॉक्स आहेत माझे असे जे रिसेंटमध्येच बघा सिल्गो दिलं तर तुम्हाला इंस्टाग्रामला जाऊन चेकआउट करा, Marathi trader आपलं पेज आहे, तुम्हाला सांगतो 30%चं रिटर्न फक्त 2 दिवसात दिले. तर असे स्टॉक्स कसे सापडायचे, कारण Breakout trading तर सगळ्यांनी ती, पण जेव्हा टाईम येतो आपला अप्लाय करायचा किंवा ब्रेकआउट ट्रेड करण्याचा, तेव्हा मोस्टली आपण एक फॉल्स ब्रेकआउटमध्ये आपण फसून राहतो. फॉल्स ब्रेकआउट म्हणजे काय, एक स्टॉक्स ब्रेकआउट करतो पण ब्रेकआउट झाल्यानंतर तो वापस रिव्हर्स येतो, तिने काय होऊन जातं आपल्याला मोस्टली आपल्याला लॉसेस फेस करावं लागते. सो तुम्हाला 2 ते 3 गोष्टी जरी ॲड केल्या तरी तुम्ही एक high probability breakout trade catch करू शकता. सो सगळ्यात पहिला कन्सेप्ट असेल आपल्याला ट्रेंड. सगळ्यात इम्पॉर्टंट काय की जर ट्रेंड तुमच्या फेवरमध्ये असेल, हे बघा आता सिल्गोजो बेसिसवर घेतला होता मी, सगळ्यात पहिले काय ट्रेंड कोणता त्यामध्ये अप ट्रेंड, म्हणजे काय ट्रेंड जर अप ट्रेंड असेल आणि जर रेंज बाय साईडलाच बनलेली म्हणजे ब्रेकआउट ट्रेड करत असेल तर प्रोबेबिलिटी तुमची तिकडे जास्त असणार आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला जर ठीक असेल, तुम्हाला ट्रेंड आयडेंटिफाय करायला डिफिकल्टी येत असेल तर सिम्पल तुम्हाला सिम्पल मुव्हिंग ॲव्हरेज जे की 200 सेटिंग काय ठेवायची, तिची लेंथ तुम्हाला 200 ॲड करा आणि मग ओके करा. प्राईस त्याच्या पुढे असेल तर याचा अर्थ अप ट्रेंड सिम्पल. आणि त्यानंतर सेकंड आणि सगळ्यात इम्पॉर्टंट टॉपिक असेल आपला की जो आहे बाबा की आपल्याला टचेस किती पाहिजेत बाबा, ब्रेकआउटच्या पहिले किती रेजिस्टन्स पाशी टचेस पाहिजे. मी प्रेफर करतो चौथ्या पॉईंट नंतर ब्रेकआउट कधी पण झाली तर मी इझिली तिकडे ग्रॅप करू शकतो. चौथ्या पॉईंट नंतर होती तर याचा अर्थ काय, सेलर्स आता पूर्ण एक्झॉशन झालंय सेलर्सचं, आता फक्त बायर्सचा इंटरेस्ट बाकी तिकडे. बघा इथं किती टचेस झाले ते 1 2 3 4, ऑलमोस्ट पाचव्या टचला ब्रेकआउट दिली. काही काही जण काय करता मोस्टली ब्रेकआउट ट्रेडिंगमध्ये सगळ्यात जास्त मिस्टेक काय होती माहिती आहे तुम्हाला, की ब्रेकआउट ट्रेड कधी घेता माहिती आहे ते तिसऱ्या पॉईंटलाच, मोस्टली तिसऱ्या पॉईंटला फेल्युअर होती जास्ती करून ब्रेकआउट आणि आपण तिथेच ट्राय करतो. सो काय होऊ शकतो स्टॉप लॉस. सो आपल्याला तिसऱ्या पॉईंट नंतर ब्रेकआउट होत असेल तर वेल अँड गुड. त्यानंतर असेल सगळ्यात इम्पॉर्टंट होल्ड, म्हणजे काय स्टॉक्स खूप चलत आला असेल ब्रेकआउट करण्या पहिले तर याचा अर्थ तिकडे फॉल्स ब्रेकआउट होऊ शकते. सो तुम्हाला काय करायचं आहे सिम्पल सांगतो तुम्हाला, होल्ड भेटला आता हे बघा इथे कंपल्सरी इथं होल्ड भेटला, जिथं राऊंड गेले तिथं होल्ड भेटलात बघा, आणि मग नंतर त्यानंतर ब्रेकआउट झाले, जेणेकरून काय होतंय होल्ड असेल तर याचा अर्थ काय तिथं कुणी फ्रेश पोझिशन क्रिएट नाही केली. सो इकडनं चान्सेस आहेत की तिकडनं एक शार्प रॅली भेटू शकते. सो तुम्हाला काय ट्रेंड, दुसरा टचेस आणि तिसरा होल्ड, आणि हे तिन्ही कन्सेप्ट ॲड करा, मग बघा डेफिनेटली खूप इम्प्रुव्हमेंट बघायला भेटेल. आणि त्याचबरोबर तुम्हाला एक स्टॉक शेअर करतोय, तुमच्या लिस्टमध्ये असू द्या, जयश्री टी नाव आहे त्या स्टॉक्सचं. हा स्टॉक्स जर उद्या ब्रेकआउट देतोय, जर हा स्टॉक्स ब्रेकआउट देतोय, चान्सेस कमी आहे बरं का, थोडंसं व्हॉल्यूम बघून असं वाटतं की चान्सेस कमी यायचे, पण जर 145च्या पुढे सस्टेन करतोय तर हा एक चांगली मोमेंटम करू शकतो. सो तुमच्या वॉचलिस्टमध्ये असला पाहिजे. धन्यवाद.